मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या फोटोचे स्टिकर बनवायचे असतील आणि तुमच्या मित्रांना पाठवायचे असतील तर ते कसे बनवायचे आणि त्यासाठी कोणतं ॲप आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात पहिल्यांदा तर मित्रांनो तुम्हाला sticker.ly हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्याच्यामुळे ओपन करतो. त्याच्यानंतर तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला रेग्युलर जो स्टिकर आहे ते बनवायचं आहे, त्यासाठी रेग्युलरवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा जो पण फोटो असेल तो याच्यामध्ये टाकायचा आहे. समजा आता हा फोटो जी मी सुरुवातीला काढला एक सेल्फी, याच्यावर क्लिक करतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक जे स्टिकर आहे ते बनवून मिळेल. तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, ॲडवर क्लिक करायचं आहे आणि तुमचं स्टिकर तयार आहे. त्याच्यानंतर सेव्ह करून ठेवायचं आहे तुम्हाला ते स्टिकर. त्याच्यानंतर तुम्ही बनवलेल्या स्टिकरवर क्लिक करायचं आहे आणि ॲड टू व्हॉट्सॲप करायचं आहे. आता हे जे माझे स्टिकर आहे ते व्हॉट्सॲपमध्ये ॲड झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हॉट्सॲप ओपन करायचं आहे आणि इथं तुम्हाला या इमोजीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्टिकर्समध्ये यायचं आहे. तर तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला इथं स्टिकर दिसेल कुठेतरी. तर हे पहा, इथं जे स्टिकर मी बनवलं होतं ते आलेलं आहे. याच्यावर तुम्ही क्लिक करून सिम्पली जे स्टिकर आहे ते सेंड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा.